नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण वांग्यामध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपण इथं कशा पद्धतीने कोथिंबीर लागवड केलेली आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. तर आपल्या या वांगी पिकामध्ये 3 फूट अंतर आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ एक 4 आपण पुंजके लावलेले आहेत. म्हणजे या साईडला 4 आणि टिबकच्या त्या साईडला 4, म्हणजे आपल्याला जवळजवळ 2 मोठ्या पेंड्या मिळणार आहेत याच्यातून. तर आपण एक पेंडी जरी 10 रुपये पकडली तर आपल्याला एका रोपाच्या मध्ये 20 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच आपल्या कट्ट्याची ही लांबी आहे ही 330 फूट कट्टा लांब आहे आणि आपण ह्याच्याजवळ 110 रोपं बसवलेले आहेत या कट्ट्यावरती वांग्याची. तर त्याच्यामधील आपल्याला जवळजवळ 200 पेंड्याच्या आसपास कोथिंबीर आपल्याला भेटणार आहे मित्रांनो. तर 200 पेंड्या आपण 10 रुपयाने जरी हिशोब केला तर जवळजवळ 2000 रुपयेचं एका कट्ट्यावरती आपल्याला कोथिंबीरचं उत्पन्न भेटणार आहे. तर आपल्या ह्या 30 गुंठ्यामध्ये आपले कोथिंबीरचे कट्टे जे आहेत म्हणजे पूर्ण वांगी लागवड केलेले हे 20 कट्टे आहेत. तर 20 आपण 2000 रुपयाने जरी एक कट्टा धरला तरी आपल्या इथं 40,000 उत्पन्न होणार आहे मित्रांनो ह्या कोथिंबीर पिकामध्ये. तर आपण हे कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे हे तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सविस्तर माहिती पाहू शकता. जेणेकरून तुम्ही आपण जे शेतीमध्ये लागवड केलेलं आहे हे तर ह्याचं नियोजन आपण आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती सविस्तर माहिती टाकत असतो. आणि शेतीतील असे नवीन नवीन प्रयोग म्हणजे जेणेकरून आपल्या शेतीचा खर्च कमी झाला पाहिजे आणि आपल्याला शेती परवडली पाहिजे. आता बरेच जणांचं म्हणणं असते की शेती परवडत नाही, तर शेतीमध्ये असा वेगवेगळा प्रयोग करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला शेतीचं पूर्ण नॉलेज आल्याशिवाय शेती तुम्हाला परवडणार नाही मित्रांनो. तर आपण या ठिकाणी जे पण वेस्टेज माल निघतो तो आपल्या कुक्कुटपालनामध्ये आपण वापरतो. तुम्ही सविस्तर व्हिडिओ आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता की आपण कशा पद्धतीनं शेतीतील मालावरती जे वेस्टेज माल निघणार आहे ते आपण कुक्कुटपालनामध्ये वापरतो. तर आता या ठिकाणी कोथिंबीर निघाल्यानंतर आपल्याला म्हणजे कोथिंबीरीचं जवळजवळ आपण 40,000 रुपये उत्पन्न धरलेलं आहे सरासरी. तर हे वांगी लागवडीचा खर्च जो आहे एक आपल्याला फक्त साधारण 10,000 रुपये खर्च या वांगी लागवडीसाठी आलेला आहे. आतापर्यंत आपण ड्रिंचिंग घेतलेलं आहे, काही स्प्रे घेतलेले आहेत आणि याला बेसल डोस कोणताच आपण टाकलेला नाही मित्रांनो. तर आपण हे वांगी 1 महिन्याची झाल्यानंतर ह्याला आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये खत भरून आपण कट्टे बांधून घेणार आहे. तर ह्याच्यानंतर आपले वांगी पीक चालू होणार आहे, पण त्याच्या आधी आपण ही कोथिंबीर लागवड केलेली आहे. तर कोथिंबीरसाठी आपल्याला 2 ते 3 हजार रुपये फक्त खर्च आलेला आहे कोथिंबीर पिकासाठी आणि ह्याचं उत्पन्न आपल्याला 40,000 रुपये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं एका पिकामध्ये आपण आंतरपीक घेऊन आपला एका पिकाचा खर्च याच्यातून काढू शकतो. तर आपण या ठिकाणी कोथिंबीर लागवड केलेलीच आहे आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये म्हणजे या वांगी पिकामध्ये आपल्याला भरघोस असं उत्पन्न मिळणार आहे. आता ही जी कोथिंबीर निघणारी वेळ आहे ती आपली दिवाळीमध्ये आपल्याला काढायला येणार आहे. तर दिवाळीमध्ये ही कोथिंबीर जेव्हा आपल्याला काढायला येईल त्यावेळी हमखास असा दर आपल्याला दिवाळीमध्ये भेटणार आहे. आणि ही कोथिंबीर फक्त आज 16 दिवसाची झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढं की कशा पद्धतीनं कोथिंबीर म्हणजे साईज वाढलेली आपली 15 ते 16 दिवसामध्ये कुठलेही लिक्विड न वापरता, कोणताही खर्च न करता आपण फक्त वांग्यासाठी स्प्रे आणि ड्रिंचिंग घेतलेलं आहे. आणि हे ऑलरेडी आपण या ठिकाणी ह्या कट्ट्यावरती मिरचीचं पीक घेतलं होतं. तर तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती बघू शकता, आपण मिरचीचे सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. आणि मिरची पीक निघाल्यानंतर फक्त आपण इथं रोटर मारलेला आहे, हाय असा हे कट्ट्यावरती मल्चिंग पेपर काढून आणि त्याच कट्ट्यावरती आपण वांगी लागवड केलेली आहे आणि त्याच्या आंतरपीक म्हणून आपण कोथिंबीर लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन शेतीतील प्रयोग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब
चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात. तर शेतीमध्ये आपण प्रयोग करून म्हणजे जे पण आपल्या शेतीमध्ये आपण प्रयोग करतो तर ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर आपण या ठिकाणी पाहिलंच आहे, आता मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आहे. तर इथं तुम्ही या ठिकाणी जी कोथिंबीर लागवड केलेली आहे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पिकांचं नियोजन तुम्ही करू शकता. आता हे पीक झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती किती खर्च झालेला आहे किंवा वांगी पिकामध्ये किती आपल्याला नफा झालेला आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊनच येणार आहे मित्रांनो. तर असे नवनवीन प्रयोग करून जर शेती केली तर निश्चितच आपल्याला शेती परवडते. तर असं आंतरपीक घेऊन पण आपण शेती करू शकतो, जेणेकरून आपण परिस्थिती बघून वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळी पिकं घेतली पाहिजेत. तर आपण इथं कसं कमी खर्चामध्ये नियोजन केलेलं आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल. तर असे दुहेरी पीक घेतलेलं आहे आपण इथं. तुम्ही वांग्याचा जर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरचा पाहिला नसेल तर तुम्ही शेतकरी उद्योजक पुत्र आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही सविस्तर वांगी लागवडीचा व्हिडिओ पाहू शकता.
ते आपण कशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये वांगी लागवड केलेली आहे आणि येणाऱ्या काळात वांग्याचा सुद्धा आपल्याला किती नफा तोटा झालेला आहे याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणारच आहे. तसेच कुक्कुटपालनाचे व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. आपण गावरान कुक्कुटपालनसुद्धा करतो. तुम्हीही जर गावरान कुक्कुटपालन करणार असाल तर शेतीपूरक व्यवसाय हा नक्कीच परवडतो शेतीसोबत. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.